माझं नाव गणपत सोमा गावडे, मी राहणार आंबोली मुळवणवाडी. माझ्या जमिनीमध्ये तुकाराम राजाराम गावडे यांनी खोटे कागदपत्र जोडून इंदिरा आवास योजनेच्या प्रस्तावाला खोटे कागदपत्र जोडून तिथे घरकुल योजनेचा लाभ घेतला आहे आणि तो पाठपुरावा मी आज 10 वर्ष करतोय. 10 वर्ष करूनसुद्धा आता BDOने लेटर, कारवाईचं लेटर देऊनसुद्धा ग्राम विकास अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही. त्यांना पाठीशी घालण्यासाठी मला खोटे कागद तहसीलदार कार्यालयात ती केस चालू आहे आणि तुम्हाला हे करावं लागते. हे असं खोटं मला कारवाई करून 10 तारीखच्या अगोदर त्याच्यावर कारवाई करून पैसे सगळे वसूल करण्यासाठी लेटर दिलेले BDOने ते पण माझ्याकडे आहे. असं असताना सुद्धा हे कारवाई करत नाहीत. अधिकारी लोक याला पाठीशी घालतात आपल्या अधिकारी लोकांना आणि आमच्या गोरगरिबाची दिशाभूल करतात. आम्हाला गोरगरिबाला हा त्रास भोगावा लागतो. याचा मला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळत नाही तोपर्यंत मी काय उपोषण सोडणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.